डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे निवडणूक आरक्षण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात याच दिवशी महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांसाठीच आरक्षण जाहीर झालेलं होतं. त्या निमित्तानं निवडणूक आरक्षणावरती भाष्य करणारी आणि या निवडणूक आरक्षणामुळं नेमकं काय होतं हे उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निवडणूक आरक्षण. कुणाच्या दुधात साखर, कुणाच्या दुधात साखर, कुणाच्या मीठ पडत असते. आशा लावून बसलेल्या उमेदवारांसाठी कुणाच्या दुधात साखर, कुणाच्या दुधात मीठ पडत असते. लकी आणि अनलकी सुद्धा आरक्षणाची सोडत असते. लकी आणि अनलकी सुद्धा आरक्षणाची सोडत असते, आरक्षणाची सोडत असते. कुणासाठी हा आरक्षणाचा ड्रॉ लकी ठरतो, कुणासाठी तो अनलकी ठरतो, वाट पाहायला लावणारा ठरतो, हे सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्या दुधात साखर, कुणाच्या दुधात साखर, कुणाच्या मीठ पडत असते. लकी आणि अनलकी सुद्धा आरक्षणाची सोडत असते. लकी आणि अनलकी सुद्धा आरक्षणाची सोडत असते, आरक्षणाची सोडत असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. जसा नव्या नेतृत्वाचा उदय, जसा नव्या नेतृत्वाचा उदय तसा उगवत्याचाही अस्त होतो. वरच्या कडव्याला पूरक असं उदाहरण म्हणून जसा नव्या नेतृत्वाचा उदय तसा उगवत्याचाही अस्त होतो. निवडणूक आरक्षणाचा खरा हेतूही लोकशाही मार्गानेच ध्वस्त होतो. निवडणूक आरक्षणाचा खरा हेतूही लोकशाही मार्गानेच ध्वस्त होतो, लोकशाही मार्गानेच ध्वस्त होतो. ध्वस्त होणे, उद्ध्वस्त होणे, उन्मळून पडणे, कोसळून पडणे किंवा जमीनदोस्त होणे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं.
जसा नव्या नेतृत्वाचा उदय तसा उगवत्याचाही अस्त होतो. जसा नव्या नेतृत्वाचा उदय तसा उगवत्याचाही अस्त होतो. निवडणूक आरक्षणाचा खरा हेतूही लोकशाही मार्गानेच ध्वस्त होतो. निवडणूक आरक्षणाचा खरा हेतूही लोकशाही मार्गानेच ध्वस्त होतो. लोकशाही मार्गानेच ध्वस्त होतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निवडणूक आरक्षण. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.